नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, कारण ईश्वरीने अर्णवसाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावलेली आहे आणि अर्णवचा जीव वाचवलेला आहे. राकेशने जे कारस्थान केलेलं असतं त्या सगळ्यातून ईश्वरीने अर्णवला वाचवलेला आहे आणि राकेशचा डाव उधळून लावलेला आहे. हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. इकडे अर्णव आणि मामा बोलत असतात. मामाचं म्हणणं असतं की आता तो जो राजेश आहे ना तो खूप पिसाळलेला असणार आहे, कारण त्याला या गोष्टींचा खूप राग आलेला असेल. अर्णव आपल्याला सावध राहिलं पाहिजे. तेव्हा अर्णव म्हणतो की हो, कारण आज त्याचा पूर्णपणे आपण अपमान केलेला आहे आणि त्याला या गोष्टींचा राग आलेला असणार आहे. त्यामुळं आपल्याला विचार करावा लागणार आहे, त्याची पुढची चाल काय असेल ते आपल्याला पाहावं लागणार आहे. इकडे राकेशला मात्र खूप राग आलेला असतो. राकेश म्हणत असतो की अर्णव, तू ना माझ्या माझा आजपर्यंत इतका अपमान कोणी केला नव्हता, इतका अपमान तुझ्यामुळे माझा झालेला आहे, मी तुला सोडणार नाही, असं राकेश बोलत असतो. तेव्हा मात्र इकडे अर्णव विचार करत असतो, नक्की या राकेशच्या मनात काय आहे, त्याच्या मनात नक्की पुढे काय चालणार आहे, तो कशा पद्धतीने वागणार आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार अर्णवने करायला सुरुवात केलेली असते. कारण अर्णवला खात्री असते की नक्कीच हा माणूस काहीतरी गोंधळ घालू शकतो, काहीतरी राडा करू शकतो आणि म्हणूनच अर्णव सावधगिरी बाळगत असतो. इकडे ईश्वरी रूममध्ये आलेली असते. खरं तर ईश्वरी खूप खुश असते, तिला खूप छान वाटत असतं. फायनली गोष्टी एवढ्या छान पद्धतीने झालेल्या असतात, कारण काहीही झालं तरीही आज राकेशला ईश अर्णवने तिच्या पायाशी आणलेलं असतं आणि त्याला दाखवून दिलेलं असतं की ही तुझी लायकी आहे. हे सगळं अर्णवने केलेलं असतं, त्यामुळंच ईश्वरी खूप खुश असते. पण अचानक तिच्या हातामध्ये असलेला कुंकवाचा करंडा खाली पडतो आणि तेव्हा मात्र इशूला खरं तर टेन्शन येतं. इशूला कळतच नाहीये की हे सगळं काय होतंय, कारण हा करंडा असा कसा खाली पडला, करंडा खाली का पडलेला आहे, असे अनेक प्रश्न तिला पडलेले असतात. तेव्हा मात्र ती म्हणत असते की नाही, याच्या मागे काहीतरी असं घडलेलं आहे म्हणून हे सगळं झालेलं आहे, असा विचार तिच्या डोक्यात सुरू झालेला असतो. त्याचबरोबर इकडे मामा अर्णवला म्हणत असतो की काय झालं रे, म्हणजे मला कळत नाहीये. तेव्हा अर्णव विचारतो की तू त्या राकेशला पाहिलंय का सकाळपासून? तेव्हा अर्णव म्हणतो की नाही. मामा पण म्हणतो की नाही पाहिलेलं. मग नक्की तो कुठे गेला असेल, काय चाललं असेल, त्याच्या डोक्यात वेगळं तर काही सुरू नाहीये ना? इकडं राकेशच्या डोक्यात वेगळाच प्लॅन सुरू असतो. राकेश म्हणत असतो की हे अर्णवला संपवणार आहे, आता अर्णवचा खेळ खल्लास, कारण एकतर माझ्या इंदोरी जिलेबीला माझ्यापासून त्याने घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आत्ता त्याचे हे जे काही डाव चाललेले आहेत ते मला अजिबात आवडलेले नाहीत, असं इकडे हे बोलत असतात. त्याच वेळी इकडे अर्णव रूममध्ये आलेला असतो आणि अर्णव ईश्वरीला म्हणतो, काय झालं, तू का रडतीयस? तेव्हा ईश्वरी म्हणते की हे बघा काय झालं. अर्णव म्हणतो, अगं ते कुंकू तर सांडलं, एवढं काय त्याच्यामध्ये? तेव्हा ईश्वरी म्हणते की ते फक्त कुंकू नाहीये. तेव्हा अर्णव म्हणतो, तुला आठवते का गं, त्या दिवशी बघ कोजागिरीच्या दिवशी त्या आजी आल्या होत्या, तिथे पाणी सांडलं आणि त्याच्यानंतर सगळ्या घरभर ती लक्ष्मीची पावलं उमटली गेली होती. आता बघ इथे काय होणार आहे. आणि अर्णव ते कुंकू सांडलेलं असतं, त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकतो आणि ईश्वरीला सांगू लागतो की त्याच्यामध्ये पावलं टाक. आणि मग ईश्वरी ते पावलं आता सग जिथं जिथं ती चालत जाईल तिथं पावलं उमटत असतात. तेव्हा अर्णव म्हणतो की आता तुझ्या लक्षात आलं का, ही माझ्या ग्रहलक्ष्मीची पावलं आहेत आणि तू उगीचच वाईट वाटून घेते. उलट या लक्ष्मीचा वा वा सहवास या घरामध्ये आहे, हे सगळं जे काही आहे ते पॉझिटिव्ह आहे, असं अर्णव तिला सांगत असतो. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणते की खरंच अर्णव सर? अर्णव म्हणतो की हो, अगदी खरं आहे, मी तुला मनापासून सांगितलंय ना सगळं. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो, आणि ईश्वरीलाही ती गोष्ट पटते. त्यानंतर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे अर्णव आणि त्याचबरोबर ईश्वरी बोलत असतात. ईश्वरीला अर्णव सांगू लागतो की तुला माहिती आहे का उद्या आपल्याकडे काय आहे? तेव्हा ईश्वरी म्हणते काय आहे? तेव्हा अर्णव म्हणतो की तुला सांगायचं आहे ते म्हणजे ही जबाबदारी सगळी तुला घ्यायची आहे, कारण आता तू मिसेस अर्णव राजेशिर्के म्हणजेच मिसेस ए एस आर आहे. त्यामुळं आपल्या घरी जी पार्टी आहे दिवाळीची, त्या सगळ्या पार्टीचं नियोजन तुला करायचं आहे, त्या सगळ्या गोष्टी तुला करायच्या आहेत, हे सगळं अगदी मनापासून तू करायचं आहे. ईश्वरी म्हणते पण अर्णव सर मला नाही झेपणार हे सगळं, मी नाही करू शकणार. तेव्हा अर्णव म्हणतो की का नाही करू शकणार, तू करू शकतेस हे सगळं, मला माहिती आहे आणि मी जबाबदारी तुझ्यावर देत आहे, तुला हे सगळं करावंच लागणार आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की पण अर्णव सर ऐकून घ्या ना तुम्ही. अर्णव मात्र ऐकायला तयार नसतो. अर्णव म्हणतो की मी काहीही ऐकणार नाही. ईश्वरीला मात्र भीती वाटत असते. ईश्वरी म्हणत असते की नाही, काहीही झालं तरीही एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजेच ईश्वरीने ठरवलेलं असतं. अर्णवने आता आपल्यावर जबाबदारी दिली आहे ना, मेनू डिसाईड करायचा आहे, त्याचबरोबर मेनूसोबतच बऱ्याच गोष्टी आपल्याला डिसाईड करायच्या आहेत हे सुद्धा तिला माहिती असतं आणि त्यामुळंच ईश्वरी ह्या सगळ्या तयारीला लागते. इकडे राकेश मामा आणि अर्णवचं बोलणं ऐकत असतो. राकेश म्हणत असतो की काय झालंय नक्की, यांचं काय चाललेलं आहे? मामा म्हणत असतात की हे बघ अर्णव, आता आपल्याला खूप मोठी जबाबदारी घ्यायची आहे, आपल्याला हे सगळं करायचं आहे आणि या सगळ्या गोष्टी करत असताना त्या राकेशवर सुद्धा लक्ष द्यायचं आहे. उद्या आपल्या घरी एवढं छान असं दिवाळी फंक्शन आपण ठेवलेलं आहे, सगळ्या स्टाफला आपण घरी बोलवलेलं आहे, या सगळ्या गोष्टी छान पद्धतीने झाल्या पाहिजेत. तर इकडे हा जो राकेश असतो तो त्यांचं बोलणं ऐकतो आणि तो म्हणतो की नाही, काहीही झालं तरीही उद्याचं राजेश शिर्केंच्यातलं फंक्शन हे स्पॉइलच करणार आहे मी, कारण या फंक्शनमध्येच मी माझ्या संधीचा फायदा करून घेणार आहे आणि ती म्हणजेच की इकडे माझी ईश्वरी, माझी इंदोरी जिलेबी मला मिळाली पाहिजे आणि त्यासाठी मला जे करता येईल ते मी करणार आहे. पहिलं या चिंटुकल्याचा मला खेळ खलास करायचा आहे. अशा पद्धतीनं राकेशचं बोलणं चाललेलं असतं. आणि त्याचवेळी इकडे ईश्वरी, अर्णव यांची मात्र पार्टीची जोरदार तयारी सुरू असते. मामा आणि अर्णव यांनी ठरवलेलं असतं की या पार्टीमध्ये जे काय राडा करणार असतील त्यांची मात्र वाट लावायची आहे, कारण हा राकेश काहीतरी गोंधळ घालू शकतो याबद्दल खात्री मामा आणि अर्णव या दोघांनाही असते. इकडे ईश्वरीला आता टोचून बोलायला आलेले असतात त्या म्हणजे वल्लरी आणि लावण्य. तो दोघीही तिथं असतात. त्या म्हणू लागतात की झालं, बघितलं ना, ही स्वतःला शाणी समजत असते ना, आता काय झालेलं आहे आणि आता गोष्टी काय झालेल्या आहेत असं म्हणत ते बोलत असतात. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी पुन्हा रडत बसलेली असते. अर्णव तिथे येतो आणि तिला म्हणू लागतो, तुला कळतंय का, तू कुणाचं बोलणं ऐकून रडत आहेस? काही गरज नाहीये रडायची. अगं असं काय करतेस तू? मिसेस अर्णव राजेशिर्के आहेस, विसरलीस का तू? असं मुळूमुळू रडणार आहे का? अगं टेन्शन नको घेऊ, ही सगळी जबाबदारी तू पार पाडू शकतेस, मला माहिती आहे. आणि इकडे राकेश मात्र पुन्हा वल्लरी आणि लावण्य यांच्याकडे जातो आणि म्हणतो काय झालं? तेव्हा त्या दोघीजणी म्हणतात की आत्ताही तिला चांगलाच आम्ही समाचार घेतलेला आहे, आता बघा कशी मजा येते, कारण ही जबाबदारी ती पार पाडूच शकणार नाहीये आणि अर्णव आहे तो तोंडावर पडणार आणि मग तो तिच्यावरती रागवणार आहे, असा हा यांचा प्लॅन ठरलेला असतो. राकेश मात्र म्हणत असतो की काहीही झालं तरीही उद्याच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ झालाच पाहिजे आणि इकडे अर्णव संपला पाहिजे, असं सगळं प्लॅनिंग त्याचं ठरलेलं असतं. मग अर्णवने आता ईश्वरीला समजून सांगताच ईश्वरीला अगदी शंभर हत्तींचं बळ आलेलं असतं आणि ईश्वरी या सगळ्या कामासाठी सज्ज झालेली असते. तेव्हा मात्र इकडे अर्णव म्हणतो की आता काही टेन्शन नाही आहे ना? तेव्हा ईश्वरी म्हणते की नाही, नाही आहे टेन्शन काही. आणि मग मात्र अर्णव म्हणतो की काय झालं, उद्याची तयारी केलीस ना पार्टीची सगळी? तेव्हा ईश्वरी सांगते की हो, सगळी पार्टीची तयारी अगदी व्यवस्थित केलेली आहे, काहीही प्रॉब्लेम नाही. मग वल्लरी आणि लावण्या विचारतात की मेनू काय ठरवलेला आहे? वल्लरी आणि लावण्याने असं विचारता क्षणी इकडे ईश्वरी सांगते की महाराष्ट्रीयन मेनू ठेवलेला आहे, सगळं सात्विक असं जेवण बनव ठरवलेलं आहे. मग तिला सगळेजण विचारू लागतात. इकडे राकेशच्या डोक्यात वेगळा प्लॅन सुरू झालेला असतो. ईश्वरीने सांगितलेलं असतं की बासुंदी, पुरी, बटाट्याची भाजी, त्याचबरोबर पनीरची भाजी अशा गोष्टी तिने सांगितलेल्या असतात. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या फेवरेट डिश तिने सांगितलेल्या असतात, ते त्याच्यामध्ये करायचं ठरवलं असंही सांगितलेलं असतं. इकडे राकेशने एक बाई असते तिच्याकडे जाऊन तिला पैसे दिलेले असते आणि सांगितलेलं असतं की काही निमित्त करायचं आणि त्या अर्णवला संपवायचं आहे. फोटो आणि पैसे त्या बाईला दिलेले असतात. तेव्हा मात्र तिला सांगितलं जातं की हे तुला काम करावंच लागणार आहे.
तेव्हा मात्र राकेशने पैसे दिलेले आहेत, हा बंदोबस्त केलेला आहे आणि इकडे बिचाऱ्या अर्णव ईश्वरीला काहीच माहिती नाही आहे. ते दोघंजण मात्र इकडे एन्जॉय करायचं ठरवत आहेत आणि हा राकेश मात्र एवढ्या खालच्या थराला पोहोचलेला आहे. आणि त्याचवेळी इकडे ती बाई म्हणते की तुमचं काम झालंच म्हणून समजा आहे. त्या बाईने जेव्हा असं सांगितलेलं असतं तेव्हा राकेश मात्र खुश होतो आणि तो म्हणतो की चला, म्हणजे माझ्या मनाप्रमाणे काहीतरी घडणार आहे, जे मला हवं आहे त्या पद्धतीने घडणार आहे. आता अर्णववरती हल्ला करण्यासाठी बायकांना सांगितलेलं असतं. आता राहिला प्रश्न बायकांना का सांगितलं जातं? का तर अर्णव त्यांच्यावरती पलटवार करणार नाही. जर ही सुपारी आपण गुंडांना दिली असती तर अर्णवने नक्कीच पलटवार केला असता, म्हणून इथे बायकांना सांगितलं जातं. त्याचबरोबर अर्णव बाहेर आलेला असतो, त्याला सांगितलेलं असतं की कॅटरिंगमध्ये काहीतरी तिथे प्रॉब्लेम आलेला आहे, म्हणून अर्णव येतो आणि तेव्हा त्या बायका तिथे येतात. इकडे ईश्वरीच्या मनात मात्र शंका असते. त्या बायकांच्या हातात कोयते असतात आणि त्या अर्णववरती धावून येत असतात. ईश्वरीच्या मनात शंका असते, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झालेला होऊ शकतो, कारण असा कुंकवाचा करंडा खाली पडणार नाही. देवीने तर मला हा दिलेला संकेत आहे आणि त्यामुळंच देवीने जर मला दिलेला संकेत असेल तर मला विचार करावाच लागणार आहे, असं इकडे ईश्वरी म्हणते. आणि ईश्वरी वारंवार अर्णवच्या आजूबाजूला फिरत असते. ईश्वरीने ठरवलेलं असतं की काहीही झालं तरीही आता माघार घ्यायची नाही आणि हे सगळं जे काय आहे ते अगदी शांतपणे सोडवायचं आहे, असं ईश्वरीने ठरवलेलं असतं. आणि त्या बायका ज्या सगळ्या कॅटरिंगच्या कामासाठी आलेल्या होत्या त्या सगळ्या बायका कोयतं घेऊन अर्णवच्या अंगावरती धावून जात असतात. बिचाऱ्या अर्णवला काहीच माहिती नसतं आणि इकडे कोण आलेला आहे. राकेश मात्र लांबून ही सगळी मजा पाहत असतो, पण राकेशचा पोपट करायला तिथं सज्ज झालेली असते ती म्हणजे रणरागिणी ईश्वरी. ह्या बायका अर्णववरती हल्ला करत असतात, अर्णवला पलटवार करता येत नसतो आणि त्या बायका जवळजवळ पाच सहा जणी असतात, कोयता घेऊन अर्णववरती हल्ला करत असतात, अगदी पुरुषांसारख्या मारत असतात आणि त्याचबरोबर अर्णवला लात घालून ते खाली पाडतात. इकडे ईश्वरी त्या क्षणी येते. ईश्वरीला कुठेतरी जाणवलेलं असतं की माझं कुंकू धोक्यात आहे, म्हणून ती धावत आलेली असते. अर्णव तिथे खाली पडलेला असतो. त्या बायका कोयतं घेऊन अर्णवच्या अंगावर धावून जात असतात आणि तिथे येऊन ईश्वरीने त्या क्षणी त्या बाईचा हात पकडलेला असतो. ईश्वरीचं ते रूप आहे ना, ते पाहण्यासारखं आहे. खरं तर ईश्वरीने त्या बायकांची धुलाई करायला सुरुवात केलेली असते. ईश्वरीची ताकद थोडीशी अपुरी पडते हे अर्णवच्या लक्षात आलेलं असतं आणि त्याचवेळी अर्णव इथे सज्ज झालेला असतो, तो म्हणजे या या बायकांना तिथे मारण्यासाठी. म्हणजे अर्णवने एक ठरवलेलं असतं की काहीही झालं तरीही एक गोष्ट आपल्याला इथे करायची नाही, ती म्हणजेच की या ज्या बायका आहेत त्यांच्यावर आपण हात उचलायचा नाही, कारण ते योग्य नाही, ते संस्कार नाही आहेत असं अर्णवला वाटत असतं. आणि म्हणूनच अर्णवने आता ईश्वरीच्या मदतीने काम सुरू केलेलं असतं. अर्णवने ईश्वरीच्या मदतीने त्या बायकांवरती हात तर उचललेला असतो, पण त्या बायकांना टच पण केलेलं नसतं.
तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे ईश्वरी आणि अर्णव दोघंही सज्ज झालेले असतात आणि प्रत्येक येणारा जो वार आहे तो परतवून लावत असतात आणि तिथे जिंकत असतात. तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा ईश्वरी आणि अर्णव यांची टीम झालेली असते, एक टीम झालेली आहे आणि ते दोघंही तिथे त्या आलेल्या बायकांची धुलाई करत आहेत. खरं तर एवढं छान पद्धतीने फंक्शन ठरवलेलं होतं आणि अचानक या फंक्शनमध्ये राडा घालायला या राकेशने गोंधळ केलेला असतो. तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीला काहीच माहीत नसतं. पण इकडे त्या बायकांना चांगलंच धुतल्यानंतर अर्णव अर्णव तर ईश्वरीला असल्या पद्धतीने पकडलेलं असतं की तो बायकांना टच करू शकत नाही म्हणून ईश्वरीला पकडलेलं असतं. ईश्वरीचा हात तो पकडत असतो आणि त्या बायकांचा प्रत्येक वार तो परतावून लावत असतो. त्याचबरोबर ईश्वरीसुद्धा त्या बायकांना लाता घालत असते, त्यांना मारत असते आणि त्याचवेळी ईश्वरीच्या लक्षात येतं की हे सगळं काय झालंय. मग अर्णव म्हणतो की काय हे, म्हणजे माझ्यावरचा हल्ला तर तू परतवून लावलास, पण एवढी ताकद कुठून आली तुझ्यात, तू काय करत होती तुला माहिती आहे का? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो अर्णव सर, बरोबर आहे, मला माहिती आहे, कारण आज माझं कुंकू धोक्यात होतं आणि त्यासाठी मला लढणं गरजेचं होतं, असं ईश्वरी सांगत असते. तेव्हा ईश्वरी म्हणते पण अर्णव सर मला एक कळत नाही आहे, आज सणाच्या दिवशी आपल्याच घरात येऊन आपल्यावर हल्ला करायचं धाडस कोणाचं असेल, कोणी केलेलं असेल हे सगळं, कोणी जाणून बुजून तर केलेलं नाहीये ना, असं ईश्वरी अर्णवला बोलते. तेव्हा मात्र अर्णव म्हणतो की बरोबर आहे, असं पण होऊ शकतं. तेव्हा ईश्वरी म्हणते की आपल्याला C C T V footage check करावंच लागणार आहे. अर्णव म्हणतो की अगदी बरोबर, तू तर डिटेक्टिव्हगिरी करायला सुरुवात केलेली आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की आपली माणसांच्या आपल्या माणसांच्या जीवाला जेव्हा धोका निर्माण होतो तेव्हा डिटेक्टिव्हगिरी ही करावीच लागते. अशा पद्धतीने त्या दोघांचंही बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र ईश्वरी आणि अर्णव दोघंही C C T V footage check करायचं ठरवतात. आता जेव्हा त्यांनी C C T V footage check करायचं ठरवलेलं असतं तेव्हा अर्णव म्हणतो की नक्कीच अगदी बरोबर आहे, C C T V footage check केलं जातं आणि त्या दोघांनाही धक्का बसतो, कारण त्यांच्यावरती हल्ला करायला पाठवणारी व्यक्ती जी असते ती राकेश असते. राकेशनेच त्या बायकांना हे सगळं केलेलं असतं, पैसे दिलेले असतात. हे अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्याही लक्षात येतं आणि आता मात्र दोघंही ठरवतात की या राकेशचा बंदोबस्त केलाच पाहिजे, कारण हा राकेश प्रत्येक वेळेस काही ना काही नवीन कारस्थान करत आहे आणि आपण मात्र त्याला प्रत्येक वेळेस समजूनच घेत आहोत. तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीने आता राकेशची वाट लावायचं ठरवले. कशा पद्धतीने हे होणार आहे ते आपल्याला पुढे पाहायला मिळेल. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.